खाली बघा, खाली बघा रे.
ए, ते काढा. ए, बाजू में ले.
बाजू में सब बाजू हे ते बाजूला घे.
हॅलो, या ठिकाणी थोड्याच वेळात त्यांचे आगमन होणार आहे, तरी सर्वांना विनंती आहे की आपण आसन ग्रहण करून घ्यायचे बा. हॅलो, या ठिकाणी आपण एक छोटासा सन्मान करण्यासाठी सर्वजण जमलो आहे, तरी सर्वांना विनंती आहे कृपया ग्राउंडमध्ये येऊन थांबायचे बा सर्वांनी. आपले कार्यसम्राट आमदार माननीय पठारे उर्फ आप्पा थोड्याच वेळात आहे, तरी सर्वांनी शांततेत बसायचे. कृपया सर्वांना विनंती आहे की आपण आतमध्ये येऊन आसन ग्रहण करायचे बा.
लाईट दिसते अशी, असं उभा राहायला पाहिजे. लाईट चमकती. असं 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 उभं राहा.
पण लाईट येणार
नाही रे, असं येते.
साहेबांचं आगमन झालेलं आहे. जोराच्या टाळ्या होऊ द्या, जोराच्या टाळ्या होऊ द्या.
ठिकाणी जोराच्या टाळ्या करा, साहेबांचं आगमन होईपर्यंत जोराच्या टाळ्या करा. आज वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे माजी कार्यसम्राट आमदार सन्माननीय बापूसाहेब पठारे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं सर्वांनी माजी कार्यसम्राट आमदार आणि विद्यमान आता सध्याचे उमेदवार सन्माननीय बापूसाहेब पठारे यांचं या ठिकाणी आगमन झाले. सर्वांनी जोराच्या टाळामध्ये त्यांचं स्वागत करावायचं आहे. साहेबांना या ठिकाणी आश्वासन देऊ शकतो की बापूसाहेब, तुम्ही आमच्या प्रत्येक घरोघरी यायची काही आवश्यकता नाही, आम्ही सर्वजण तुमच्या पाठीमागे आहोत. हात वर करा, बरोबर आहे की नाही? तुम्ही काही कसल्याही प्रकारची चिंता करू नका. या ठिकाणी आमच्या मतदारसंघात सर्वांनी मतदान करावायचं आहे आणि माननीय बापूसाहेबांना मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून द्यावायचं आहे असं मी आपल्या सर्वांना विनंती करत आहे. यानंतर माननीय बापूसाहेब पठारे दोन शब्द बोलतील.
या ठिकाणी आपण सर्व
या बसून घ्या बाकीचे, थोडं पोरांना या बाजूला ना,
ए सरकून घ्या जरा, बसून घ्या सगळ्यांनी.
असं सारखा बाजूला, थोडं बाजूला बाजूला असं या बाजूला.
कुटुंबातले आहात.
सरके बाळा बाजूला.
एवढंच सांगेल की आपल्या कुटुंबातल्या सर्वांनी येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस 2 नंबरला आपलं चिन्ह आहे, त्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्यानं आपल्याला निवडून द्यायचं आहे.
थोडं थोडं मागे सरा, थोडं थोडं मागे सरका.
आपण आपलं नातं हे गेले 30-40 वर्षापासूनचं आहे. आपण या ठिकाणी जेवढी मंडळी राहायला आली 40-50 वर्षापासून सतत माझ्या संपर्कामध्ये आहेत, कायम सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी राहणारा मी व्यक्ती आहे. दुसरा आमदार आपल्याकडे किती वेळा आला, आपल्या गल्ल्यात आला का तो आमदार? आला? जर असा आमदार एकदा निवडून गेल्यावर आपल्या भागात येत नसेल आणि आपल्याला मतदान मागत असेल आणि कोणी जर त्याचं काम करत असेल तर त्याला जाब विचारा की आपल्या भागासाठी काय काम केलं. गार्डन केलं तर ते आपले पैसे, आपल्या कंपन्यांचा CSR fund होता, तो फक्त कलेक्टरांनी तिथं दिलाय, त्याच्या आमदार फंडातलं काम नाही, त्याचं कुठलं काम नाही आहे. त्याचं तेवढं काम सोडलं तर त्याने 1500 कोटी रुपयाची कामं केली म्हणून सांगितलं.
मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो की त्याचा कोणी माणूस आला तर त्याला विचारा की मला त्याचे 15 कामं, फक्त 10 कोटीची 15 कामं विचार. 1500 कोटीच्या कामापेक्षा 10 कोटीची 15 कामं. मी तरी 4 ब्रिज बांधले, नगर रोडचं कॉन्क्रिटीकरण केलं, आळंदी रोडचं केलं, धानोरी रोडचं केलं, एअरपोर्टचा रस्ता केला, भामाशकडची योजना मी राबवली आणि ते सांगतात की आम्ही पाणी आणलं. आपल्या सर्वांना माहिती आहे 380 कोटी रुपयाची पाण्याची योजना बापूसाहेब पठारेंनी सुरू केलेली आहे. आपल्या भागात 6 सबस्टेशन लाईटचे बांधले, 100 कोटी रुपयाचं काम केलं. आपल्या अंडरग्राऊंड केलं, आपले पोल काढले, ट्रान्सफॉर्मर बसवले, अनेक कामं आहेत. मी आपला वेळ अधिकचा घेणार नाही. आपण सर्वजण बराच वेळ झाला या ठिकाणी थांबला, परंतु प्रचारामध्ये या ठिकाणी वेळ कमी असतो आणि कार्यक्रम जास्त असतात, त्यामुळे आपल्याला धन्यवाद देतो. पुन्हा एकदा सांगतो की येणाऱ्या 20 तारखेला आपण आपलं कुटुंब, आपला परिवार, आपले नातेवाईक, आपले मित्रमंडळी, सर्वांचे नातेवाईक, सर्वांचे मित्र या सर्वांना सांगून प्रचंड मताधिक्यानं तुतारी समोरचं बटन दाबून प्रचंड अशा मताधिक्यानं निवडून द्या अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान करायचं, सन्मान, सन्मान, सन्मान करायचं.
मागे एक साहेब, एक मिनिट मागे.
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक MB Sakore, mobile number 7387045943. सहसंपादक संजय साकोरे, मोबाईल नंबर 9850625532.